ताज्या बातम्या पाहण्यासाठी mahasangram marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. महाराष्ट्रातील बीड जिल्हा म्हणजे मुंडे कुटुंबाचा बालेकिल्ला. स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांनी अनेक वर्ष बीड जिल्ह्याचे नेतृत्व केलं. त्यांच्यानंतर त्यांच्या कन्या पंकजा मुंडे यांनी देखील बीड जिल्ह्याचं नेतृत्व केलेलं आहे. पण पंकजा मुंडे यांच्या सलग दुसऱ्या पराभवानंतर बीड मतदारसंघात नेमकं काय घडलंय हेच आपण या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी हा स्पेशल रिपोर्ट पहा आणि सविस्तर पाहिल्यानंतर नक्की कमेंट करा. नमस्कार मित्रांनो, mahasangram marathi YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या पंकजा मुंडे विरुद्ध शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे यांच्यात काटोकी टक्कर झाली. यात निसटत्या मतांनी पंकजा मुंडे यांचा पराभव झालेला असला तरी केवळ या ठिकाणी जरांगे फॅक्टर हा चालला असल्याचे पाहायला मिळत असले तरी या निकालाचा सविस्तर अर्थ जाणून घेतल्यानंतर आणखी एक गोष्ट समोर आलेली आहे, ती म्हणजे तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतांमुळेच पंकजा मुंडे यांचा निसटता पराभव झालेला आहे. विशेष म्हणजे यंदाच्या निकालानंतर केवळ जरांगे पाटील यांच्यामुळेच पंकजा मुंडे यांचा पराभव झाल्याचे अनेकातून बोलले गेले. मात्र त्यानंतरचा देखील आणखी एक फॅक्टर समोर आलेला आहे, तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲड प्रकाश आंबेडकर यांचा. कारण बीड लोकसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत उमेदवारांना मिळालेली मते पाहिल्यानंतर हा समोर येईल. या निकालाचे विश्लेषण करताना अनेकांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आंदोलनाचा फटका पंकजा मुंडे यांना बसल्याचे सांगितले. मात्र त्यातही एक महत्त्वाची गोष्ट अनेकांच्या लक्षात आली नाही, ती म्हणजे वंचितचे अध्यक्ष ॲड प्रकाश आंबेडकर यांच्या उमेदवाराची. कारण बीड लोकसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीत शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना 6,83,950 मते मिळाली, तर भाजपच्या पंकजा मुंडे यांना 6,77,397 मते मिळाली. यात झालेल्या सामन्यामध्ये पंकजा मुंडे यांचा 6,553 मतांनी पराभव झाला. मात्र सदरचा निकाल सविस्तरपणे पाहिल्यानंतर या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकाचे उमेदवार बहुजन महापार्टी 54,850 मते, तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक सुखदेव हिंगे यांना 50,867 मते मिळाली आहे. त्यामुळे बहुजन महापार्टी व वंचित बहुजन आघाडी या दोन उमेदवारांनी घेतलेल्या मतांमुळे देखील पंकजा मुंडे यांच्या पराभवास ही कारणीभूत ठरले असल्याचे पाहायला मिळत आहे. या निकालाचे विश्लेषण करताना अनेकांनी मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे पराभव झाले असल्याचे सांगितले. मात्र थेट सामना झाल्यानंतर बजरंग सोनवणे व पंकजा मुंडे यांच्यात काटोकी टक्कर झाली. पण तिसऱ्या व चौथ्या क्रमांकाच्या उमेदवारांनी घेतल्यामुळे देखील या मताचा परिणाम या निवडणुकीच्या निकालावर झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचा उमेदवार जर या निवडणुकीच्या रिंगणात नसता तर बीड लोकसभेचा निकाल वेगळा पाहायला मिळाला असता, हेच या निकालावरून पाहायला मिळत आहे. विशेष म्हणजे थेट सामना झाल्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे बजरंग सोनवणे हे विजयी झाले असले तरी या पराभवातून मुंडे समर्थकांना प्रचंड मोठा धक्का बसलेला आहे. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांचा विचार केल्यास सलग त्यांचा दुसरा पराभव आहे, कारण 2019च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीच्या धनंजय मुंडे यांनी पंकजा मुंडे यांचा परळी विधानसभा मतदारसंघातून पराभव केला होता. त्यानंतर यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सर्व राजकीय गणिते बदलल्याचे पाहायला मिळाले, कारण पंकजा मुंडे व त्यांचे बंधू मंत्री धनंजय मुंडे हे एकत्र आल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे यंदा बीड लोकसभा मतदारसंघातून पंकजा मुंडे या विजयी होणार असल्याचे अनेकातून बोलले जात होते. मात्र बहीण भाऊ एकत्र आले तरी देखील थेट सामन्यात झालेल्या पराभवामुळे मुंडे समर्थकांमध्ये प्रचंड अस्वस्थता पसरलेली आहे. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत मुंडे बंधू भगिनी हे काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.